नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आहे आषाढ अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस असंही म्हणतात. मात्र काही समाज करंकटांनी तिला गटारी अशी ओळख देऊन आपल्या संस्कृतीला बट्टा लावायचा प्रयत्न केला आहे. नक्की या आषाढ अमावस्येचं, दीप अमावस्येचं काय महत्त्व असतं, या दिवशी काय करायला हवं, कुठल्या गोष्टी केल्यानं घरातल्या मुलांना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी येण्यासाठी या दीप अमावस्येच्या दिवशी कुठल्या गोष्टी आवर्जून केल्या जातात, दीपपूजनाचा काय विधी असतो, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, श्रावण मासात विविध सण उत्सवांची रेलचेल असते. भरपूर सण श्रावण महिन्यापासून सुरू होतात आणि श्रावण महिन्याभरच सण उत्सव असल्यामुळे मांसाहार केला जात नाही. सणांचं पावित्र्य राखण्यासाठी धर्मशास्त्राने मानवी मनावर घातलेलं हे बंधन आहे. परंतु याचा अर्थ असा नाही आहे जे महिनाभर खायचं नाही, प्यायचं नाही, ते महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी चापून घ्यायचं. डॉक्टर जेव्हा पथ्य म्हणून दिवसातून एक वेळा जेवा म्हणून सांगतात, याचा अर्थ असा असतो आहारावर नियंत्रण आणा. मात्र आपण आपल्या सोयीने दोन्ही वेळचं जेवण एकाच वेळी ताटात वाढून घेणार असू तर त्या पथ्याचा काय उपयोग? हाच नियम धर्मसंस्कृतीने मानवी मनावर घालण्यासाठी निदान महिनाभरासाठी तरी मांस आणि मदिरा यांचा त्याग करा असं सांगितलेलं आहे. घरातल्या गृहिणींमुळे तरी शाकाहाराचं व्रत पाळलं जातं, परंतु मद्य मद्यपींना मात्र पिण्यासाठी कोणतंही निमित्त चालतं. ते आनंद झाला म्हणून, दुःख झाला म्हणून पितात. अशात एक महिनाभर व्रतस्थ राहायचं म्हणजे महिनाभराचा कोटा पूर्ण करायचा. आता आयतं निमित्त चालून आल्यासारखं त्यांना वाटतं. अशा मूठभर लोकांनी आषाढी अमावस्येला गटारी घोषित करून शब्दशः गटारात लोळण्याचा जणू परवानाच मिळवलाय. मात्र हे असं वागणं म्हणजे आपणच आपल्या हातानं आपल्या संस्कृतीचे वाभाडे काढण्यासारखं आहे. आपली संस्कृती आपल्याला उत्कर्षाचे धडे देते. आषाढ अमावस्येच्या दिवशी खरं तर घरातले सगळे दिवे अगदी छोट्या पणतीपासून मोठ्या समईपर्यंत सगळे दिवे काढून घासून पुसून स्वच्छ करायचे असतात. हे दिवे वर्षभर आपल्याला प्रकाश देतात, म्हणून ह्या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करायची असते. या दिव्यांची पूजा करायची असते. दिव्यांना आराम द्यायचा असतो आणि या दिव्यांना आराम देण्यासाठी कणकेचे दिवे या दिवशी लावले जातात आणि याच कणकेच्या दिव्यांनी या घरातल्या सगळ्या दिव्यांना ओवाळलं जातं. आणि त्याच कणकेच्या दिव्यांनी आषाढ अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरातल्या छोट्या मुलांना सुद्धा औक्षण केलं तर मुलांना दीर्घ आयुष्याची आणि आरोग्याची प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलं जातं. आषाढ अमावस्या खरं तर आपल्याला संदेश देते की जेव्हा आपल्या आयुष्यात काळोखाचं साम्राज्य पसरतं तेव्हा उदास न होता पणतीच्या ज्योतीने का होईना तो दिवस साजरा करावा, तरच आपल्याही आयुष्यात श्रावण नक्कीच येईल. कारण कारण आषाढ अमावस्येच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी श्रावणाची सुरुवात होत असते. अशा उदात्त विचारांनी युक्त असलेल्या संस्कृतीला गालबोट लागणार नाही याचीही खबरदारी आपणच घेतली पाहिजे. ही जबाबदारी आपलीच आहे. म्हणून उद्या जर कोणी तुम्हाला विचारलं यंदा गटारीला काय विशेष, तर त्यांना खडसावून सांगा की त्या दिवशी दिव्यांची अमावस्या असते, दीप अमावस्या असते, गटारी नाही. अशा रीतीने आपण आपल्या धर्माची, परंपरांची, नीतिमूल्यांची जपवणूक करा करणं गरजेचं आहे. आज आपण जे वागणार आहोत त्याचे अदु अनुकरण उद्याची पिढी करणार आहे. त्यांच्यासमोर योग्य तो आदर्शच ठेवला पाहिजे. यंदा तुम्हीसुद्धा तुमच्या घरात दीप अमावस्येच्या दिवशी चौदा जुलैला दिव्यांची पूजा नक्की करा. यंदाची आषाढ अमावस्या खास आहे, कारण यंदा आषाढ अमावस्येला गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आहे, त्यामुळे यांचे यंदाची आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टकाचा पाठसुद्धा तुम्हाला करणं शक्य झालं तर नक्की करा. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा नक्कीच तुमच्यावर राहील. असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.